नमस्कार. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले लिखित संत तुकारामांचा जीवन विचार हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा श्लोक वाचायला घेतो आहोत. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे नाही कोणी, जाल्या हीन शक्ती नाकडोळे गळती, सांडोनी पळती रांडा पोरे. बाईल म्हणे खरं मरता तरी बरे, नासिले हे घर थुंकोनिया, तुका म्हणे माझी नवतील कोणी, तुझं चक्रपाणी वाचुनिया. या अभंगात मनाला विषण्णता देणारे एक दाहक सत्य तुकोबांनी सांगितलं आहे. आपल्याला वाटतं की आपले आप्त नातलग आहेत, इष्टमित्र आहेत, बायका मुलं आहेत, आपण एकटे नाही, त्यांचा प्रेमळ सहवास आपल्याला जगवतो. पण खरोखरच हे स्वजन आहेत का? त्यांच्या मनात आपल्याविषयी कितपत आपुलकी असते? आप्त नातलगांना आणि जवळच्या मित्रांना आपली खरोखरच सर्वार्थानं जरूर असते का? या प्रश्नाचं उत्तर तुकोबांनी दिलं आहे. ते म्हणतात, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे. सुखात ते आपल्याबरोबर असतात, सुखाची देवाणघेवाण ते करतात, पण अंतकाळी मात्र आपलं कोणीही असत नाही. त्यांचं प्रेम आणि आपुलकी स्वार्थमूलक असते. स्वतःसाठी म्हणून ते आपल्या जवळ आलेले असतात. अंतकाळी सारे दूर निघून जातात. अखेरचा प्रवास आपल्याला एकट्यानंच करणं भाग पडतं. हा तुकोबांचा अभिप्राय कडवट असला तरी तो संपूर्णपणानं खरा आहे. सुखसंपत्तीचे सारे भागीदार असतात. दुःख आलं की सर्वजण ती भागीदारी तोडून टाकतात. ही जगाची ठरलेली नीती आहे. उपनिषदात याज्ञवल्क्य मैत्रेयी संवादात याज्ञवल्क्यानं हेच विदारक सत्य सांगितलं आहे. तो म्हणतो, नवा अरे पत्युः कामाय पतिः प्रियो भवति, आत्मनस्तु कामाय पतिः प्रियो भवति, नवा अरे जायायाः कामाय जाया प्रिया भवति, आत्मनस्तु कामाय जाया प्रिया भवति. पतीसाठी म्हणून पती प्रिय होत नाही, तर तो स्वतःसाठी म्हणून प्रिय होतो. पत्नीसाठी म्हणून पत्नी प्रिय होत नाही, स्वतःसाठी म्हणूनच ती प्रिय होते, असा या वचनाचा अर्थ. जीवनाचा विचारच स्वार्थमूलक आहे. स्वार्थासाठी जे आवश्यक ते प्रिय होतं, स्वार्थाला सहाय्यक नसेल ते अप्रिय होतं. सुखाची सावली असेल तोपर्यंत आप्तस्वकीय आपल्याबरोबर उभे राहतात. दुःख संकटाचं ऊन पडल्यावर सगळे सोडून निघून जातात. हा सार्वत्रिक अनुभव आहे. जीवनाचं निरीक्षण करणाऱ्या तुकोबांच्या सूक्ष्मदृष्टीला हे पाहायला मिळावं यात आश्चर्य नाही. ते पुढे म्हणतात, म्हातारपण येऊन शक्ती क्षीण झाली की आपल्याबरोबर कोणी नीट वागत नाही. आपण सगळ्यांच्या तिरस्काराचा विषय होतो. साध्या सहानुभूतीला सुद्धा महाग होतो. सांडोनी पळती रांडापोरे, फार काय बायकोसुद्धा आपल्याला विटून जाते. आपल्या मरणाचीच जणू जवळचे लोक वाट पाहतात. अशा परिस्थितीत हे परमेश्वरा, तुझ्याशिवाय माझं कोण आहे? तो परमेश्वर मात्र सदैव आपल्याबरोबर असतो. इथं परमेश्वर याचा अर्थ धर्म असाच केला पाहिजे.
ज्यानं धर्मावर प्रेम केलं, ज्यानं रंजल्या गांजल्यांना पोटाशी धरलं, ज्यानं हृदयात सदैव पांडुरंगाला स्थान दिलं, जो नीतीनं जगला त्याचा अंतकाळी एकमेव समर्थ आधार म्हणजे परमेश्वर असतो. तोच त्याला आपल्या ठाई आश्रय देतो. म्हणून माणसानं आपल्या जीवनाचं अधिष्ठान केवळ परमेश्वर आहे हे समजावं. साऱ्या विश्वाचा निर्माता आणि रक्षणकर्ता असलेला हा चक्रपाणी हाच खऱ्या अर्थानं स्वकीय असतो. बाकीचे सगळे परकीय असतात. झाडाची फळं गळून पडल्यावर पाखरंसुद्धा त्या झाडाकडे पाहत नाहीत, त्याप्रमाणे लोक असतात. दयाघन परमेश्वर मात्र इहलोकात आणि परलोकात आपला पाठीराखा असतो. म्हणूनच तुकोबा म्हणतात, जिथे जातो तेथे देवा तू माझा सांगाती. सुखदुःखाचं रहाटगाडगं सारखं फिरत असतं. सुखाचे दिवस कमी, दुःख मात्र नको तितकं माणसाच्या पदरात पडतं. अनुकूल दिवस असले की त्याच्याभोवती सर्वजण प्रदक्षिणा घालतात. परिस्थितीचं वारं बदललं की जवळची माणसंसुद्धा दूर दूर निघून जातात. हा अनुभव सर्वांनाच केव्हा ना केव्हा अवश्य येतो. त्यातून माणसाच्या आयुष्यातले अखेरचे दिवस त्याला अधिकच तापदायक वाटू लागतात. अशा वेळी कोणीतरी जवळ असावं असं वाटतं. त्यावेळी कोणी वाऱ्यालाही फिरकत नाही. हे ज्वलंत सत्य जीवनाचं स्वरूप स्पष्ट करतं. पोटचाही विचारित नाही आणि पाठचाही समजून घेत नाही. अशा वेळी जगणं हा देखील भयानक शाप वाटतो. आपणच आपल्या प्रेताला खांदा द्यायचा असतो, यात अतिशयोक्ती काही नाही. कोणी कोणाचं असत नाही. अंतकाळीचं तो कुणीही कुणाचं राहत नाही. तुकोबांचा हा विचार अस्वस्थ करणारा आहे. असे अनेक अंतर्मुख करणारे चिंतनाचे झरे त्यांच्या अभंगवाणीत सापडतात. तुकोबांची कविता म्हणजे जीवनाच्या प्रकृतीवर केलेलं भाष्य आहे. तीळ जाळिले तांदूळ, कामक्रोध तैसेची खळ, कारे सिणलासी वाऊगा, न भजता पांडुरंगा. मानदंभासाठी केली अक्षरांची आटी, तप करुनी तीर्थाटन, वाढविला अभिमान, वाटिले ते धन, केली अहंता जतन, तुका म्हणे चुकले वर्म, केला अवघाची अधर्म. तुकारामांनी कर्मकांडांवर अनेक ठिकाणी प्रखर टीका केली आहे. भक्ती बाजूला राहून कर्मकांडाचा स्तोम कर्मठ लोकांनी वाढवून ठेवलं. होम हवन, जपजाप्य, सोवळं ओवळं, तीर्थयात्रा अशा अनेक आचारात बुडून गेलेल्या लोकांना त्यांनी आंतरिक तळमळीनं उपदेश केला आहे. कर्मकांडात भक्तीपेक्षा अहंकार विशेषत्वानं असतो. होम हवनात तीळ तांदूळ जाळत बसलेले तथाकथित धार्मिक लोक तुकोबांच्या उपहासाचा विषय झाले आहेत. ज्याची भक्ती विशुद्ध आहे त्याला आचाराचं, कर्मकांडाचं अवडंबर माजवण्याचं काहीच कारण नाही. स्वतः तुकोबांचं समग्र जीवन शुद्ध निरामय होतं. होम हवन आणि तीर्थयात्रा करण्यानं परमेश्वर प्राप्त होतो असं मानणाऱ्या अज्ञानी लोकांवर टीका करताना त्यांनी म्हटलं आहे, तीर्थी धोंडा आणि पाणी, देव रोकडा सज्जनी. हा विचार आजही अनेक भाबड्या भाविकांना धक्का देणारा वाटतो.
तीर्थक्षेत्री काय असतं? धोंडा आणि पाणी. देवत्वाचा निवास सज्जनांच्या ठाई असतो. ईश्वर जीवमात्राच्या ठिकाणी राहिलेला आहे. देव आहे अंतर्यामी, व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी. सृष्टीत भरून उरलेला देव ज्याला ओळखता येत नाही, त्यानं होमात तीळ तांदूळ जाळले म्हणून तो परमात्मा त्याला कसा भेटेल? आपल्या अंतरातच वास्तव्य करून राहिलेला परमात्मा भक्तीनं आणि ज्ञानानं ओळखता यावा. यज्ञ केल्यामुळे तो कसा दिसणार? संत तुकाराम हे बुद्धिवादी होते. तीळ तांदळाचं हवन करून समाधान मानणाऱ्या कर्मठांचा त्यांनी उपहासपूर्वक निषेध करावा यात आश्चर्य नाही. तीळ तांदूळ जळून जातात, पण होम करणाऱ्याच्या मनातले कामक्रोधासारखे विकार अभंग राहतात. पांडुरंगाची भक्ती न करता होम हवन करून तू कशासाठी शिणतोस, असा स्पष्ट सवाल तुकोबांनी विचारला आहे. कारण खरा होम आपल्या अंतःकरणाच्या वेदीवर करायचा असतो. या होमात मनातल्या वासना आणि विकार जाळायचे असतात. ईश्वराची निष्काम भक्ती करायची असते. लोभ, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, शत्रुत्व या साऱ्या गोष्टी निग्रहपूर्वक जाळाव्या लागतात. हाच खरा यज्ञ, हेच खरं हवन. केवळ धान्य जाळून केलेला होम अहंकार मात्र वाढवतो. तीर्थाटन करणं, यज्ञ करून धन वाटणाऱ्याच्या पाठीमागं आपल्याला प्रतिष्ठा मिळावी, समाजानं मानमान्यता द्यावी, हीच अहंकारमूलक इच्छा असते. अहंगंड वाढवणारे हे होम आणि यज्ञ एका अर्थानं परमेश्वरापासून दूर नेतात. जो परमेश्वराचा भक्त आहे त्याला कोणत्याही कर्मकांडात रस वाटणं शक्य नाही. खोट्या भक्तीची भपकेदार जाहिरात करण्यात काय अर्थ आहे? वाढविला अभिमान, केली अहंता जतन, म्हणून तुकोबा म्हणतात, तुका म्हणे चुकले वर्म, केला अवघाची अधर्म. निरर्थक कर्मकांड हे अखेर अधर्माच्या आणि अहंकाराच्या वाटेनं घेऊन जातं. म्हणून त्यांनी या गोष्टींवर परखडपणानं टीका केली आहे. ईश्वर होम करण्यानं आणि तीळ तांदूळ जाळण्यानं मिळत असता तर फारच सोपी गोष्ट ठरली असती. ईश्वराला धनधान्य नको, त्याला कोणत्याही प्रकारचं अवडंबर नको, त्याला फक्त निरपेक्ष भक्ती पाहिजे असते. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्तु प्रहृतम अश्नामी प्रयतात्मनः, असं गीतेत श्रीकृष्णानं म्हटलं आहे. पान, फूल, फळ, फार काय, पाणीसुद्धा जो मला भक्तीनं देतो त्याची भक्ती मला तृप्त करते. मी केवळ भक्ती जाणतो. अशा परमेश्वराला यज्ञाची आणि होम हवनाची काहीच जरूर नाही. विदुरघरच्या कण्या तो आवडीनं खातो. द्रौपदीनं दिलेलं भाजीचं पान खाऊन तो संतुष्ट होतो. शबरीची बोरं तो आनंदानं चाखतो. त्याच्यासाठी होमात तीळ तांदूळ जाळत बसण्याचं काहीच कारण नाही. तुकोबांनी भक्तिभावनेचं महात्म्य या अभंगात गायलं आहे. भक्ताचं मन निर्विकार निरहंकारी बनत जावं हीच तुकोबांची अपेक्षा आहे. म्हणून यज्ञ किंवा होम करणाऱ्या अहंकारी कर्मठ लोकांना त्यांनी हा हितोपदेश केला आहे.
सेवितो हा रस वाटितो आणिका, घ्यारे होऊ नका रान भारी. विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दानशूर दाता. मनाचे संकल्प पावविल सिद्धी, जरी राहे बुद्धी याचे पायी. तुका म्हणे आज धाडिले निरोपा, मारग हा सोपा सुखरूप. संतांचं जीवन सर्वांच्या कल्याणासाठी असतं. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती उपकारे, हे तुकोबांचंच वचन आहे. अवघाची संसार सुखाचा करून त्रैलोक्य आनंदानं भरून टाकण्याची प्रतिज्ञा ज्ञानेश्वरांनी केली आहे. कीर्तनाच्या रंगात नाचणारे नामदेव ज्ञानदीप लावू जगी या भावनेनं भारलेले असतात. संत स्वतः जगतात आणि जगाला उत्तम जीवनाचा मंत्र देतात. त्यांची वृत्ती समाजनिष्ठ असते. जो केवळ आत्मनिष्ठ असतो, स्वतःच्या पलीकडे ज्याची दृष्टी पोहोचत नाही, तो कितीही ज्ञानी असला तरी संत मात्र होऊ शकत नाही. स्वार्थ गळून गेला आणि परमार्थाचा भाव जागा झाला म्हणजेच संतत्व उदयाला येतं. तुकारामांचे अभंग समाज मनाशी संवाद करणारे आहेत. आडरानी भरलेलं जग पाहून त्यांनी लोकहितासाठी रस्ता स्वच्छ करून त्याला योग्य मार्गावर आणण्याचा प्रयत्न केला. सर्व संतांचं हे उद्दिष्ट असतं. तुकारामांनी ईश्वर भक्तीतला आनंदरस मनपूर्वक चाखला आणि हा मधुर अनुभव आणखी अनेकांनी घ्यावा यासाठी आपल्या अभंगातून त्याचा आविष्कार केला. प्रत्येक अभंग रसपूर्ण आहे. हृदयाला तो केवळ स्पर्श करत नाही, तर हृदयाचं सामर्थ्य वाढवतो, नवी दृष्टी देतो. आपल्या अभंगात ही शक्ती आहे याची जाणीव तुकोबांनाही आहे. म्हणूनच त्यांनी म्हटलं आहे, अरे हा प्रेमरस मी अनुभवतो, तुम्हालाही तो आनंदानं देत आहे, तो स्वीकारा. हा ब्रह्मरस तुमचं जीवन बदलून टाकेल. निष्कारण रानभरी होऊ नका, स्वैर भटकू नका. विटेवर स्थिर उभा असलेला तो दाता आपल्याला दान देत आहे. त्याच्यावर श्रद्धा ठेवाल तर तुमच्या मनाचे संकल्प सहज सिद्धीला जातील. परमेश्वरानंच तुम्हाला सांगण्यासाठी मला हा निरोप दिला आहे. हा सुलभ आणि सुखकारक मार्ग तुम्ही प्रमाण मानला पाहिजे. तुकोबांच्या या शब्दात नम्रता आणि आत्मविश्वास आहे. जनतेला हिताची वाट दाखवण्याची उत्कट उर्मी आहे. आपल्या अनुभवातून हा संत बोलत आहे. लौकिक दृष्टीनं पाहिलं तर तुकोबांच्या आयुष्यात काय होतं? ना सत्ता, ना संपत्ती, ना सामाजिक प्रतिष्ठा. विठ्ठलाचं नामगजर करणारा आणि रसाळवाणीनं कीर्तन करणारा एक कीर्तनकार. पण भजन कीर्तनाच्या माध्यमातून तुकोबांनी दिव्यानंदाची जी अनुभूती घेतली तिच्यात साऱ्या समाजाला वाटेकरी केलं पाहिजे असं त्यांना तीव्रतेनं वाटलं. भक्तिप्रेमाचा आनंद न मिळाल्यामुळे माणसं जन्मभर सुखासाठी रानावनातून भटकत असतात. तुच्छ गोष्टीत सुख सामावलं आहे या कल्पनेमुळे क्षुद्र गोष्टींना अकारण महत्त्व देऊन स्वतःला दुःखी करून घेतात.
नामसंकीर्तनात, विठ्ठलाच्या दर्शनात, त्याच्या भजनात विलक्षण सुख असतं, याची जाणीवच या लोकांना नसते. वखवखलेल्या वृत्तीनं भटकणाऱ्या मानवतेला पांडुरंगाच्या पायी आपली बुद्धी स्थिर करा हा उपदेश तुकोबांनी आपल्या अनुभवातून दिला आहे. संतांचा उपदेश म्हणजे आत्मानुभूतीचा आविष्कार असतो. जे आपण सांगतो ते ग्रंथातून सांगण्यापेक्षा अनुभवातून सांगितलं पाहिजे, ही त्यांची भूमिका असते. म्हणूनच तुकोबा म्हणतात, भक्तिरसाचं सेवन स्वतः केल्यानंतर तो रस मी सर्वांना देत आहे. मनीचे संकल्प पूर्ण करण्याची संधी विठ्ठलचरणी बुद्धी स्थिर ठेवल्यामुळे मिळू शकेल. सुखाचा हा सोपा उपाय या अभंगातून त्यांनी सांगितला आहे. आपल्या आराध्य दैवताच्या एकाग्र उपासनेत मनातली सारी दुःख दैन्य नाहीशी करण्याची शक्ती असते. श्रद्धापूर्वक ही आराधना मात्र केली पाहिजे. परमेश्वराचा हा निरोप सांगण्यासाठी मला त्यानं पाठवलं आहे, हे तुकोबांचं म्हणणं त्यांच्या दृढ भक्तिभावाचं निदर्शक आहे. आपल्या स्वरूपीचा आनंद जगाला देण्याचं महाकार्य या संतानं केलं. म्हणूनच तुकाराम लोकहृदयात चिरंतन स्थान मिळवून बसले आहेत. सर्व रसात श्रेष्ठ रस कोणता? भक्ती आणि प्रीती. सर्वांविषयी प्रेम आणि ईश्वरासंबंधी भक्ती असलेला भक्त रसमय जीवन जगू शकतो. संतांच्या जीवनातलं खरं वैभव या दोन रसात सामावलं आहे. प्रेम आणि भक्ती ही श्रेष्ठ संपत्ती. ही नसेल तर भौतिक ऐश्वर्याला काही अर्थ उरत नाही. म्हणूनच या स्वार्थी जगाला तुकाराम आपल्या हृदयीचा प्रेमरस देत आहेत. गंधर्व नगरी क्षण एक न राहावे, तैची करावे मूळ क्षेत्र. खपुष्पाची पूजा बांधोनी निर्गुणा, लक्ष्मी नारायणा तोषवावे. वंध्यापुत्राच्या लग्नाचा सोहळा आपुलिया डोळा पाहो वेगी, मृगजळा पाहे घालूनी सज्ञाना, तापलिया जना निववावे. तुका म्हणे मिथ्या देहेंद्रिय कर्म, ब्रह्मार्पण ब्रह्म होय बापा. तुकारामांचा अभंग चमत्कृतीपूर्ण अर्थानं भरलेला आहे. अर्थाची चमत्कृती साधणं कवी प्रतिभेला आवडतं. कवीची प्रतिभा कधीकधी शब्दांचा आणि कल्पनांचा गमतीदार खेळ करत अर्थसौंदर्य निर्माण करते. तुकाराम हे प्रतिभावंत कवीश्वर आहेत. त्यांचे बहुतेक अभंग सरळ अर्थाचे असतात. औचित्यपूर्ण दृष्टांत देऊन आपल्याला काय सांगायचं ते सुबोध भाषेत व्यक्त करतात. ते लोकांचे कवी आहेत, पंडितांचे नव्हे. पण या लोककवींना आपल्या काव्यात जीवनविषयक जे ज्ञान ओतलं तसं कार्य पंडित म्हणवणाऱ्या कवीलाही करता आलेलं नाही. कवित्व जणू तुकारामांच्या रक्तातून वाहत होतं. या अभंगातली दृष्टांतमाला लक्षणीय आहे. ते म्हणतात, आकाशातली ढगांची सुंदर सृष्टी म्हणजे गंधर्व नगर आहे. त्या गंधर्व नगरीत आपण निवासस्थान करावं. पण ही गंधर्व नगरी स्थिर कुठं आहे? ती फार लवकर नाहीशी होते. आकाशपुष्पांची माळ करून लक्ष्मीनारायणाची पूजा करता येईल का?
कारण आकाशाला फुलं लागत नाहीत. वांझेच्या मुलाचा लग्न सोहळा आपण आपल्या डोळ्यांनी पाहावा, पण ते शक्य होईल का? कारण वंध्येला पुत्र कसा होणार? मृगजळाची पाणपोई घालून तहानलेल्या लोकांना तृप्त करता येईल का? अरे, हे सर्व खोटं आहे. म्हणून देहासंबंधीची इंद्रियांची सर्व कर्म खोटीच आहेत. ती ब्रह्मार्पण करून तू ब्रह्मरूप हो. ढगांची गंधर्वनगरी, आकाशपुष्पांनी केलेली पूजा, वंध्यापुत्राचा विवाह सोहळा आणि मृगजळाची पाणपोई या केवळ कल्पना आहेत. त्यांना वास्तवाचा लेशमात्रही आधार नाही. जे मुळातच निराधार काल्पनिक आहे ते सत्य कसं ठरेल? अशक्य गोष्टी एकत्र आणून त्या शक्य होतील का? असा प्रश्न करण्यातच उत्तर अभिप्रेत आहे. अशा प्रश्नांचे दृष्टांत देऊन प्रश्न उभे केले म्हणजे ऐकणाऱ्याच्या मनावर त्याचा अधिक परिणाम होतो. अमुक व्यक्ती शहाणी होईल का या प्रश्नाचं उत्तर एक कवी देतो, होय, जरूर होईल. जेव्हा सशाचं शिंग सापडेल, समुद्राचं पाणी गोड होईल, चंद्रकिरणातून आगीचा वर्षाव होईल आणि विंचवाच्या नांगीनं गुदगुल्या होतील, तेव्हा ही व्यक्ती शहाणी होईल. हे सांगण्यात चमत्कृती तर आहेच, पण या पद्धतीमुळे कथानकात परिणामकारकता येते. इंद्रियांची कर्म तुकोबांच्या मते मिथ्या आहेत. त्या कर्माचा अहंकार बाळगू नये. ती ब्रह्मार्पण म्हणजे ईश्वरार्पण करावेत. त्या कर्मांविषयी आसक्ती ठेवू नये. स्वकर्मकुसुमांनी परमेश्वराची पूजा करावी याचा अर्थ देहविषयक आणि कर्मविषयक अभिलाषा बाळगू नये. निशंक आणि निरहंकारी झाल्याशिवाय ईश्वराची प्राप्ती होऊ शकत नाही हा विचार दृढपणे सांगण्यासाठी वरील चमत्कृतीपूर्ण दृष्टांत तुकोबांनी घेतले. ते स्वतः उत्तम कीर्तनकार होते. त्यामुळे आपला विचार जनसमूहाला कसा पटवून द्यावा हे कौशल्य त्यांच्या ठाई बांधलेलं होतं. ज्ञानेश्वर, नामदेव आणि एकनाथ यांचे ग्रंथ त्यांनी अभ्यासले होते. कवित्वाचंही वरदान त्यांना लाभलेलं होतं. त्यामुळे बुद्धीचं रंजन करता करता परमार्थाचा विचार श्रोत्यांच्या गळी कसा उतरवावा याची त्यांना कल्पना होती. गीतेत श्रीकृष्णानं अर्जुनाला असाच उपदेश केला आहे. आपली सर्व कर्म ब्रह्मार्पण बुद्धीने केल्यास ती कर्त्याला बाधक होत नाहीत. हे ईश्वराचं आहे असा अलिप्ततेचा भाव ठेवूनच ते कर्म त्यालाच अर्पण करण्याची ही भूमिका मनुष्याला अध्यात्माच्या उंच पातळीवर नेते. आपली कर्म देवाला अर्पण करायची म्हटल्यावर ती पवित्र आणि शुद्ध असावीत हे बंधन अपरिहार्यपणे येतं. जीवन सफल करण्याची हीच एकमेव पद्धत आहे. कर्मसन्यास घेऊ नये. कर्म हे अपरिहार्य अटळ आहे, पण ते निराभिलाष वृत्तीनं आणि ईश्वर समर्पित बुद्धीनं केलं तर ते बंधक होत नाही. वंध्येला जसा पुत्र होत नाही त्याप्रमाणे निष्काम कर्म कर्त्याला बांधून टाकत नाही.
गुळ सांडुनी गोडी घ्यावी, मीठ सांडुनी चवी चाखावी, ऐसा प्रपंच सांडुनी द्यावा, मग परमार्थ जोडावा. साखरेचा नव्हे ऊस, आम्हा कैचा गर्भवास, बीज भाजूनी केली नाही, जन्म मरण आम्हा नाही. आकारासी कैचा ठाव, देह प्रत्यक्ष झाला वाव, तुका म्हणे अवघे जग, सर्वा घरी पांडुरंग. मनुष्य संसारात गुरफटला की त्याची सुटका होणं अत्यंत कठीण असतं. संसाररूपी नदीत अनेक भोवरे असतात. पोहणारा मनुष्य भोवऱ्यात सापडला की त्यातून त्याला बाहेर पडणं सर्वस्वी अशक्य असतं. प्रपंच हा एक चक्रव्यूह आहे. त्यात प्रवेश करणं सोपं असलं तरी त्यातून बाहेर पडणारे फार थोडे लोक असतात. बहुतेकांची अवस्था चक्रव्यूहात सापडलेल्या अभिमन्यूसारखी होते. संसार ही एक दुस्तर अशी नदी आहे. पैल तीराकडे जाण्याची धडपड करणारा माणूस प्रवाहाच्या वेगवान धारेत सापडतो आणि कोणत्या तरी विनाशाच्या किनाऱ्याला लागतो. साधू संतांनी या दुर्घर प्रपंचाचं निरीक्षण केलं, परीक्षण केलं. काही संत पूर्वावस्थेत भोवऱ्यातही सापडले होते, पण आपल्या उत्कट मनोबलामुळे ते त्यातून बाहेर पडले, सुरक्षित किनाऱ्यावर आले आणि मग प्रपंचाच्या मोहात फसलेल्या समाजाला त्यांनी वात्सल्यानं संदेश दिला, भिवू नका, धीर धरा, हा प्रपंचाचा पाश हळूहळू युक्ती प्रयुक्तीनं सोडवता येईल, निराश होऊ नका, त्याच्या मोहाच्या जाळ्यात अडकू नका. हा संदेश जेव्हा तुकोबांसारख्या एखाद्या प्रत्यक्ष अनुभव घेतलेला निस्पृह संत आपल्या स्पष्ट वाणीनं सांगतो तेव्हा त्याचा परिणाम झाल्याशिवाय राहत नाही. कारण त्यांनी संसारातले चढ उतार पाहिले होते. प्रापंचिक अनुभवांनी ते होरपळून गेले होते. अनुभवांच्या बळावर आता ते उपदेश करू शकत होते. ते म्हणतात, गूळ सोडून गोडी घेता आली पाहिजे आणि मीठ टाळून चव चाखता आली पाहिजे. प्रपंच सोडून परमार्थ जोडता आला पाहिजे. आता प्रश्न असा उद्भवतो की गोडी तर चाखायची, तर गूळ कसा सोडून द्यायचा? मीठ सोडून चव कशी घ्यायची? ही काहीतरी विसंगती दिसते, पण यात एक आंतरिक संगती आहे. गुळाच्या गोडीत अडकून पडायचं नाही, अलिप्तपणानं त्या रुचीकडे पाहायचं. गोड आहे म्हणून त्याच्या आहारी जायचं नाही. संसारातल्या सुखदुःखाकडे तटस्थपणानं पाहण्याची स्थितप्रज्ञता अंगी बाणवता आली पाहिजे. तुकोबांनी आपली प्रापंचिक दुःख आणि सुख एक प्रकारच्या निर्लेप वृत्तीनं स्वीकारली. त्या सुखदुःखात ते बुडून गेले नाहीत. संसारी असावं, असोनी नसावं. कमळाच्या पानावर पाण्याचा थेंब असतो, पण तरीही पानापासून तो अलिप्त असतो. माणसं सुखदुःखात लिप्त होतात, त्यातूनच अनर्थाची निर्मिती होते. लोकमान्य टिळकांचा मुलगा प्लेगच्या साथीत मरण पावला. अंत्यक्रियेनंतर टिळक घरी आले आणि अग्रलेख लिहू लागले. सांत्वनाला आलेल्या एका गृहस्थानं विचारलं, या अवस्थेतही तुम्ही लेखन करता? टिळक म्हणाले, दुःखाचे प्रसंग येतात, ते शांतपणे स्वीकारावेत, कारण असे प्रसंग येतात आणि जातात.
आपण मात्र स्थिर राहावं. सुख आणि दुःख स्वीकारताना त्याच्या स्वाधीन होऊ नये. तुकारामांनी म्हटलं आहे, बीज भाजूनी केलेलाही जन्म मरण आम्हा नाही. भाजलेल्या बीजातून अंकुर निर्माण होत नाहीत, त्याप्रमाणे ज्या कर्मात लिप्तता नाही, उदासीनता आहे, ती कर्म निर्मूल होतात. आम्ही जन्म आणि मरण या दोहोंच्याही पलीकडे गेलो आहोत. अवघ्या जगात असलेला पांडुरंग आता आम्ही पाहू शकतो. आता देहच पांडुरंग बनला, प्रपंच उरला नाही, सारं जीवन परमार्थमय झालं. या प्रकारची अवस्था भक्ताला, निष्काम कर्मयोग्याला अनुभवता येते. तो सर्वत्र असूनही कुठेच गुंतलेला नसतो. प्रपंचालाच त्यांना परमार्थाचं अधिष्ठान दिलेलं असतं. यशस्वी प्रपंचाचा हा मार्ग तुकोबांनी या अभंगातून सांगितला आहे. सुखी जीवन जगण्याचा हा मूलमंत्र नव्हे का? एक प्रकारची उच्च तटस्थ वृत्ती बाणवल्याशिवाय समाधानाची अनुभूती येऊ शकत नाही. लिप्ततेपेक्षा अलिप्तपणा हाच मानसिक संतुलनाला आणि समाधानाला पोषक ठरतो. हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी. परमेश्वराला काय मागावं? बहुसंख्य लोक देवाकडं पैसे अडक्याची, सोन्या नाण्याची, घरादाराची आणि अधिकाराच्या जागेची मागणी करतात. देवाची पूजा अर्चा केली म्हणजे तो प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतो अशी त्यांची अज्ञानी समजूत असते. ईश्वराकडं क्षुद्र भौतिक गोष्टींची मागणी सामान्य माणसं करतात. चोर दरोडेखोरसुद्धा आपल्या कामात यश मिळावं म्हणून देवाला नवस बोलतात. सर्व काळ स्वार्थाच्या विचारातच गळ्यापर्यंत बुडलेल्या लोकांना सर्व शक्तिमान अशा परमात्म्यापाशी काय मागावं याची अक्कल नसते. कोणी नोकरी मिळावी म्हणून, कोणी पगारवाढ मिळावी म्हणून, कोणी निवडणुकीत विजय मिळावा म्हणून परमेश्वराची करुणा भगतो. ज्या भक्तीच्या मागे स्वार्थ लपलेला आहे ती भक्ती खऱ्या अर्थानं भक्तीच असू शकत नाही. श्रेष्ठ भक्त निरपेक्ष असतो. तुकोबांनीच म्हटलं आहे, ऐसी कळवळ्याची जाती करील लाभाविण प्रीती. शुद्ध भक्ती स्वार्थी विचारापासून अलिप्त असते, कारण उत्कट भक्ताला स्वार्थ उरलेला नसतो. त्याच्या मनात लाभहानीचा विचार नसतो. त्यानं आपले सर्वस्व परमेश्वर चरणी निष्काम बुद्धीनं समर्पित केलेलं असतं. तुकोबांची भक्ती उच्च कोटीची होती. सुदाम्याची कृष्णप्रीती अशीच निष्काम स्वरूपाची होती. मनात कसलीही स्वार्थी आकांक्षा न ठेवता रानवन तुडवीत रात्रंदिवस प्रवास करीत आंतरिक उमाळ्यानं श्रीकृष्णाला भेटण्यासाठी तो द्वारकेला पोचला. त्या जगदीश्वराजवळ भक्ताची कामना पूर्ण करणाऱ्या त्या भक्तवत्सल परमात्म्याला त्यानं काहीही मागितलं नाही. सकाम भक्ती हा भक्तीचा एक प्रकार असला तरी तो अत्यंत कनिष्ठ प्रतीचा आहे. म्हणूनच कोणताही संत स्वार्थी उद्दिष्टासाठी ईश्वर भक्ती करत नाही. तुकोबा सर्व व्यक्तिगत स्वार्थाच्या पलीकडे गेलेले परमेश्वराचे एकनिष्ठ भक्त होते. ते म्हणतात, हे देवादिदेवा, तुझा कधीही विसर पडू नये हेच मला दान दे.
तुझे गुण मी आवडीनं गात राहीन. ते गुणगान हीच माझी आयुष्याची कमाई. मला संपत्ती नको, फार काय मुक्तीसुद्धा नको. मला फक्त संतांचा सहवास दे. तुझं स्मरण करण्यात, गुणसंकीर्तन करण्यात आणि संतांच्या सान्निध्यात राहण्यात माझं परमसुख सामावलेलं आहे. या व्यतिरिक्त कसलीही अपेक्षा नाही. मला फक्त एवढं दान दे आणि मग मी गर्भवासाचं दुःख देखील भोगायला तयार आहे. भक्ताच्या अंतःकरणाचं हे दर्शन किती आनंददायक आहे. स्वार्थ नाही, अहंकार नाही, धनाची आणि कीर्तीची लेश मात्रही इच्छा नाही. कारण परमेश्वरी गुणसंकीर्तनात जे सुख मिळतं त्याची बरोबरी दुसऱ्या कुठल्याही सुखाशी करता येणार नाही. कल्पवृक्षाच्या शीतल छायेत पहुडलेल्या ज्ञानी माणसाला बाबळीच्या झुडपाची सावली कधीतरी मोह घालू शकेल का? ज्यानं अमृताची माधुरी चाखली तो एखाद्या क्षुद्र पेयाकडे ढुंकून तरी पाहिल का? ईश्वराचं नामस्मरण आणि संत सज्जनाचा सहवास ही या जगातली परमोच्च सुखं आहेत. तुकोबांनी या सुखांची मागणी देवाकडे केली आहे. विठ्ठल तर त्यांच्या श्वासोश्वासात भरून राहिला होता. त्याचा आपल्याला कधीही विसर पडू नये हेच वरदान त्यांनी मागितलं आहे. काय पाहिजे आहे हे ज्याला सर्वार्थानं कळतं ते त्याला मिळू शकतं. जे ठिसूळ आहे, नाशवंत आहे, क्षुद्र स्वरूपाचं आहे ते मिळवण्याची इच्छा करणारे अज्ञानी लोक आणि तुकोबांसारखा एक ज्ञानी भक्त या दोघात केवढं तरी अंतर आहे. तुकारामाला म्हणूनच जीवन कळलं होतं, देव समजला होता. मोक्षात काही अर्थ नाही याची जाण त्याला आली होती. हा महान संत हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा असं आर्ततेनं मागत आहे. कारण काय मागावं हे त्याला कळलेलं आहे. गुण गाईन आवडी हा विचार देखील महत्त्वाचा आहे. गुणांचं संकीर्तन करणं, त्या गुणांची महती जाणून घेणं हे मानसिक उदारतेचं द्योतक आहे. तुकोबांसारखा उदारचरित संत उत्कट प्रेमानं परमेश्वरी गुणाचं चिंतन आणि स्तवन करू शकतो. माणसाच्या ठाई देखील असलेल्या गुणवत्तेची ओळख माणसानं करून घेतली पाहिजे. पण बहुसंख्य लोक गुणपूजा करण्याऐवजी निंदा करण्यातच अधिक रस घेतात, कारण त्यांची वृत्ती क्षुद्र असते. खरं तर गुणोत्कर्ष पाहिल्यानंतर आनंद वाटायला पाहिजे. आजच्या संदर्भात या अभंगाचा विचार करताना मी म्हणतो की मुक्तकंठानं गुणांचं उद्गान करण्याची मनोवृत्ती आपल्यात यावी, हे दान ईश्वरानं आम्हाला द्यावं. हीच खरी जीवनातली संपदा आहे. गुणग्रहण करणं म्हणजे आपणच गुणवत्तेच्या उंच पायरीवर चढणं. तुकोबांचे अभंग सूक्ष्म दृष्टीनं वाचले तर त्यातून अनेक चिंतनसूत्र सूचित झालेली दिसतात. म्हणून मी म्हणतो, हेची दान देगा देवा तुकोबांचा विसर न व्हावा. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.